Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
आज अ, या ठिकाणी अ, तहसीलदार यांना संसदेमध्ये अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेलं अपमानजनक वक्तव्य आणि श्रीगोंदा विधानसभेचे आमदार विक्रम पाचपुते यांनी स- अ, विधानसभेमध्ये ॲट्रॉसिटीबाबत आणि दलित समाजाच्या बाबतीमध्ये केलेले वक्तव्य यांचा निषेध आम्ही त्या ठिकाणी या ठिकाणी नोंदवलेला आहे. तेव्हा बाबा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये आणि अ, दलित समाजा बाबतीमध्ये गल्लीपासून दिल्लीपर्यंत काँग्रेस आणि भाजपवाले वेळोवेळी आजही अपमान करत आहेत. आणि विक्रम पाचपुते अ, यांनी जे काही विधानसभेमध्ये ॲट्रॉसिटी बाबत वक्तव्य केलं तर ते अतिशय चुकीचं आहे. अ, जो अ, समाज हजारो वर्ष पीडित आहे, जो पाच हजार वर्ष जो अ, समाजामध्ये पीडित अ, आहे, त्या समाजाच्या बाबतीमध्ये आता कुठं संविधान आल्यानंतर न्यायाची अपेक्षा निर्माण झाली, परंतु हे लोक त्यांना टार्गेट करत आहेत. आणि जो आमदार ज्याच्यावरती बत्तीस गुन्हे आहेत दाखल आणि जो स्वतःच गुन्हेगार आहे आणि ज्यांनी या ठिकाणी श्रीगोंदा तालुक्यामध्ये आणि अहिल्यानगर जिल्हा तसंच आसपासच्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या ज्यांनी ऊसाचं पेमेंट बुडवलं, ज्यांनी थकवलं आणि कामगारांचे पैसे देखील ज्यांनी बुडवले, अशा लोकांना दलित समाजावरती अशा प्रकारचं टिप्पणी करणं किंवा ते चुकीचे गुन्हे दाखल करतात, ॲट्रॉसिटीचा गैरवापर करतात, अशी टिप्पणी करण्याचा त्यांना कुठलाही नैतिक अधिकार नाहीये. आपण या ठिकाणी ज्या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर उभे आहोत, या ठिकाणी अनेक जिल्ह्यातल्या लोकांनी येऊन एक एक महिना पंधरा पंधरा दिवसाची आंदोलने केली का आमचे मुलं बाळ उपाशी मरत आहेत, कामगारांची मुलं बाळ उपाशी मरत आहेत, आमचे पैसे द्या. परंतु यांनी त्यांचे पेमेंट देखील दिले नाहीत. आणि तीच माणसं विधानसभेमध्ये गेल्यानंतर ज्यांनी दलितांचं वोटिंग घेतलं तीच माणसं विधानसभेमध्ये गेल्यानंतर ॲट्रॉसिटी आणि दलित समाज बांधवांच्या, दलित आदिवासी समाज बांधवांच्या भावना दुखवणारे वक्तव्य करतात. तसेच माजी आमदार आदरणीय बबनराव पाचपुते साहेब आमदार असताना या तालुक्या विधानसभेमध्ये जो भूमिहीन दलित आदिवासी समाज आहे त्याला राहती जागा देखील नाही दहा बाय दहा दहा बाय दहाची, त्याला ती जागा मिळावी आणि यांना उपजीविकेसाठी शेत जमीन मिळावी म्हणून कुठलेही प्रयत्न केले गेलेले नाहीत. उलट आदिवासी मंत्री असताना भ्रष्टाचाराचे अनेक आरोप त्यांच्यावरती झालं. तसेच यांनी कधीही या समाजाला न्याय मिळावा म्हणून प्रयत्न केला नाहीत. उलट समाजामध्ये अशी चर्चा आहे का सूड भावनेतून अनेक खोटे गुन्हे दाखल करण्यामध्ये माजी आमदाराचा हात असल्याची देखील समाजामध्ये आज चर्चा होत आहे. मी माझ्या सर्व समाज बांधवांना या ठिकाणी अपील करतो का ही भाजप असेल किंवा काँग्रेस असेल, दोन्हीही महामानव बाबासाहेब आंबेडकर आणि आंबेडकरी समाज फुले आंबेडकरी समाजाच्या विरोधी आहेत आणि यांना त्यांची जागा दाखवा आणि यांना मदत करणारे जे काही दलाल भडवे आहेत त्यांना देखील समाजाने त्यांची जागा दाखवावी, अशी मी सर्व फुले शाहू आंबेडकरी समाज बांधवांना अपील करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.